हॅलो मित्रांनो, आता शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र असो किंवा राज्य सरकार असो, त्यांच्याकडून आता जे काही योजना दिले जात आहेत ते DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरच्या माध्यमातून दिले जात आहेत. मग त्यासाठी आपलं आधार कार्ड जे आहे बँक खात्याला लिंक असावं लागणार आहे, म्हणजेच ते बँक आणि आधार seeding किंवा मॅपिंग असणं आवश्यकच आहे. seeding असेल तरच कोणत्याही योजनेचे आपल्याला पैसे येऊन जातील, ते येऊ शकतील. आता ते seeding मॅपिंग ते कुठे पाहू शकता आपण, NPCIच्या पोर्टलला तिथे seeding ते लिंक असणं आवश्यक आहे. मग आता आपण हेच पाहणार आहोत की ते seeding आणि मॅपिंग किंवा डी seeding ते कसं करायचं ते आज पाहणार आहोत. आणि seeding आवश्यक का आहे, कारण आता सर्व योजना, ते कोणतीही योजना असो, PM किसान असो, नमो शेतकरी असो, स्कॉलरशिप असो, पीक विमा, अनुदान, सोलार योजना, घरकुल, विहीर, महाडीबीटी, आपले सरकार महाडीबीची कोणतीही योजना असो, कोणतीही योजना, ते योजनाचे पैसे आता फक्त DBT मार्फतच येत आहेत. मग आता काही शेतकरी पात्र असून देखील अगर त्यांचं लिंक जर नसेल आधार कार्ड बँकेला, जर seeding जर नसेल तरी सुद्धा मग ते त्या योजनेपासून दूर राहू शकतात. तर काही लोक म्हणतात माझं लिंक आहे, लिंक वेगळं आणि seeding वेगळं. बँकेत लिंक असणं आधार कार्ड आपण दिलं जातो ते वेगळं आणि seeding असणं ते वेगळं. आता आपण तेच पाहणार आहोत कसं करायचं ते. पहिल्यांदा तुम्हाला NPCIच्या साईटवर यायचं आहे. NPCI तर गुगलवर सर्च करायचं, मग इथे पहिलीच लिंक आहे त्यावर क्लिक करायचं. इथे आल्यानंतर मग तुम्हाला इथे बघायचं, खाली आल्यानंतर इथे दिसेल तुम्हाला, हे बघा इथे कंझ्युमर असा बटन आहे, कंझ्युमरवर क्लिक करायचं आहे. कंझ्युमरवर क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होईल तुम्हाला समोर. हे असं पेज ओपन झालेलं आहे. पेज ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला भारत आधार seeding इथे बरेच काही दिलेले आहेत, पण इथे भारत आधार seeding आहे त्यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला रिक्वेस्ट फॉर aadhar seeding असं येईल, पण इथे एक तुम्हाला राईट साईडला इथे ॲरो दिसेल, डाऊनवर्ड साईडचा ॲरो. आधी हे पण पाहायचं आपल्याला कसं लिंक करणार, कसं seeding करायचं, कसं डी seeding करायचं. आधी आपण इथे पाहणार आहोत. इथं राईट ॲरोच्या इथे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं सर्व दिसते. हे झालं रिक्वेस्ट फॉर aadhar seeding, he process आहे रिक्वेस्ट फॉर aadhar seeding. मग दुसरी आहे चेक your service status, ते स्टेटस काय आपलं ते पाहायचं, हे मॅप झालंय का नाही स्टेटस ते पाहायचं. नंतर गेट आधार मॅपिंग हिस्ट्री यावर केल्यानंतर इथं आपला आधार नंबर टाकायचा, नंतर जो काही कॅप्चा आहे ते टाकायचा. इथं सबमिट केल्यानंतर आपल्याला सबमिट केल्यानंतर आपल्याला OTP ते येऊन जाईल. OTP टाकल्यानंतर आपल्याला तिथे कळून जाईल की आधार कोणत्या बँकेला आपलं ते मॅपिंग झालेलं आहे, seeding आहे. ही इतकी सोपी प्रोसेस आहे, आपल्याला कळून जाईल की कोणत्या. आता काय होतंय, आपले जुने बँक असते ते आता आपण कधी यूजच केलेले नसते, त्यामुळे त्या बँकेकडनं आपलं ते अकाउंट डिॲक्टिवेट झालेलं असतं, बंद झालेलं असतं खूप वर्षासाठी. म्हणून मग आपल्याला काय करावं लागेल, आता ते जुनं बँक आहे बंद, ते आधी डी seeding करावं लागेल. तर डी seeding जर करायचं असेल तर रिक्वेस्ट फॉर आधार इथे यायचं. नंतर इथे आल्यानंतर इथे आधार नंबर टाकायचा तुम्हाला. इथे request for Aadhaar seeding deseeding काय करायचं आहे तुम्हाला, seeding तर आपल्याला जोडायचं आहे. मी इथं बँक नंबर टाकायचा आहे, म्हणजे कोणता बँक आहे ते टाकायचं आहे. इथं तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. आता seeding टाईप आहे फ्रेश seeding, म्हणजे नवीन, आधी कधीच कोणत्या बँकेला seeding नाही तर ते फ्रेश seeding. खाली आहे movement with inline same bank with another account, movement from one bank to other account, म्हणजे तुम्हाला चेंज जर करायचं असेल कोणत्या ह्या बँकेतून दुसऱ्या बँकेला ट्रान्सफर जर करायचं असेल तर ती एक seeding प्रोसेस आहे. ते बरेच काही आहेत. ते अकाउंट नंबर टाकायचे, तो अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे आणि ते तुम्हाला ह्या ओके सबमिट बटनावर इथे क्लिक करायचं आहे तुम्हाला. आता इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर सब प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर एक तुम्हाला परत एकदा विचारलं जाईल, म्हणजे ते क्लिक करावं लागणार आहे. क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला आधार कार्डवरती, आधार कार्ड नंबरवरती तिथे OTP येईल. OTP आल्यानंतर ते OTP टाकायचा. OTP टाकल्यानंतर तुम्हाला येस किंवा नो तिथे येऊन जाईल. मग तुमचं सांगितलं जाईल की काही वेळानंतर तुमचं मॅपिंग होऊन जाईल. अशा प्रकारे हे तुम्हाला डी seeding किंवा seeding असं करता येईल. जर आधीच जर कोणत्या seeding असेल, तुम्हाला डी seeding जर करायचं असेल तर हे असं डी सीडिंगवर क्लिक करायचं. हे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. नंतर इथेच परत येऊन तुम्ही आधार मॅपिंग हिस्ट्रीमध्ये परत पाहू शकता झालं की नाही आपलं seeding आणि डी seeding. अशा प्रकारे अत्यंत आवश्यक आहे सध्या seeding करणं, बँकेला आधार लिंक करणं. लवकरात लवकर करून घ्या. जर काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, विचारा. Thank you. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.